एकंबीवाडी जिल्हा परीषद शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. एकंबीवाडी जिल्हा परीषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाला भरभरून प्रतिसाद. गावकऱ्यांकडून तब्बल 35,000 रुपयांच्या बक्षिसाचा वर्षाव. औसा तालुक्यातील एकंबीवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दरवर्षी स्नेहसंमेलन साजरा केला जातो. याही वर्षी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर लोकनाट्य, भारुडे, गवळणी, भक्तिगीत आदी गीतावर विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणानुसार नृत्याचे सादरीकरण केले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रम पाहून भरभरून कौतुक केले. जिल्हा परिषद एकंबीवाडी शाळेत विविध महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथीसह पारंपरिक सण साजरे केले जातात. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच चंद्रकांत लांडगे, माजी सरपंच जीवन चव्हाण, हेड IEC UNDP संयुक्त राष्ट्रसंघ दिल्लीचे औदुंबर चव्हाण, औसा गट विकास अधिकारी युवराज मेहत्रे, गट शिक्षणाधिकारी गोविंद राठोड, केंद्रप्रमुख निलिमा डोके, केंद्रीय मुख्याध्यापक महादेव गरड, उपसरपंच बाळासाहेब सूर्यवंशी, औसा शिक्षक पतसंस्थेचे chairman Mahadev Khichde, vice chairman Harish Ayatnabone, सचिव संजय जगताप, प्रवेश समुपदेशन सोमनाथ लांडगे, एक्सरसाइज कॉन्स्टेबल विकास वडमिले, ग्रामपंचायत सदस्य लहू सागर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन इंगळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकंबीवाडीचे मुख्याध्यापक गुणवंत साळुंके, सांस्कृतिक विभाग प्रमुख कोमल ढवळे सह एकंबीवाडी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी साळुंके गुणवंत हनुमंत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही आमच्या शाळेमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. गेल्या वर्षीही आम्ही वार्षिक स्नेहसंमेलन शाळेच्याच प्रांगणामध्ये आयोजित केलं होतं, परंतु गेल्या वर्षी आम्हाला इथं जागा न पुरल्यामुळं मी यावर्षी विचार केला की आपण वार्षिक स्नेहसंमेलन हे रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी हनुमान मंदिर येथे भरपूर असं मोठं सभागृह आहे, त्या ठिकाणी आयोजित करावं. सगळ्या गावकऱ्यांशी, सर्व पालकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही कालच्या 10 फेब्रुवारी 2025 रोजी, वार सोमवार होता, त्या दिवशी आम्ही हनुमान मंदिर येथे आम्ही वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर हे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करत असताना गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर सर्व पालकवर्ग, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, इतर सर्व तरुण वर्ग, मित्रमंडळ या सर्वांनी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य या सर्वांनी आम्हाला भरभरून असं सहकार्य केलं. आणि खरोखरच त्या दिवशीचा जो कार्यक्रम झाला, संध्याकाळी 7 वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि तो बरोबर 11:45 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला. अवघ्या 40 विद्यार्थ्यांनी एकूण 22 कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलं. या कार्यक्रमामध्ये देशभक्तीपर गीतं होती, त्याचबरोबर सामाजिक प्रबोधनपर अशी विविध प्रकारची गीतं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या समोर सादर केली. आणि खरोखर या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करत असताना त्या लहान चिमुकल्यांचा कार्यक्रम आम्ही लाईव्ह स्क्रीनवरती दाखवला, याचा अभिमान मला खरोखरच वाटतो. कारण प्रत्येक पालकाला वाटतं की आपला विद्यार्थी हा, आपला पाल्य हा प्रत्येक इव्हेंटमध्ये सहभागी असावा. तसंच यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांच्या सर्व गुणसंपन्नतेसाठी आम्ही हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा आयोजन केलं आणि भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी दिला. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचे, ग्रामपंचायतीचे, त्याचबरोबर सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे मी खूप खूप आभारी आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये जे वार्षिक स्नेहसंमेलन आम्ही आयोजित केलं होतं, खरोखर इयत्ता पहिलीपासून ते पाचवीपर्यंतचे सर्व विद्यार्थी, 100% विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होते. त्याचबरोबर अंगणवाडीतील एक 5 ते 7 विद्यार्थी देखील या कार्यक्रमात सहभागी होते. खरोखर मोठ्या विद्यार्थ्यांना कला शिकवणं थोडं सोपं जातं, परंतु हे अंगणवाडीतले असतील किंवा पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना हा जो कला संपन्न जो कार्यक्रम आहे तो थोडंसं अवघड होतं. परंतु कुठल्याही प्रकारचं कोरिओग्राफर न लावता आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. त्यात खरोखर जास्त म्हणजे, सॉरी, एक मिनिट सर. हां, गेले 20 दिवस आम्ही या वार्षिक स्नेहसंमेलनाची तयारी करत होतो, प्रॅक्टिस घेत होतो. खरोखर या सहभागामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख श्रीमती ढवळे मॅडम आहेत, त्याचबरोबर आमच्या चव्हाणताई आहेत, पाटील मॅडम आहेत, या सर्वांच्या सहकार्यानं अगदी उत्कृष्ट असा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करू शकलो. खरोखर या छोट्याशा गावामध्ये असा मोठा कार्यक्रम या सर्व लोकांच्या सहकार्यानं आम्ही आयोजित केला, त्याबद्दल मी खूप खूप
प्राथमिक शाळा एकंबीवाडीच्या वतीनं आम्ही ह्या वर्षी स्नेहसंमेलन घ्यायचा निर्णय घेतला. शालेय समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत अर्जुन इंगळे. आम्ही सर्वांनी गावाच्या वतीने एक बैठक घेतली आणि बैठक घेऊन मागच्या वेळेस आम्ही स्नेहसंमेलन छोट्या खानी इथं जिल्हा परिषद शाळेतच घेतलं होतं, पण त्यावेळेस गावानं इतका प्रतिसाद दिला की इथं जागाच पुरणा गेली. म्हणून आम्ही असा विचार केला गावाच्या वतीनं सगळ्यांनी, मुख्याध्यापकांनी असं नियोजन केलं की बाबा ह्या वेळेस आपण मोठ्या चौकामध्ये नियोजन करायचं आणि त्या माध्यमातून आम्ही गावाच्या वतीनं, शालेय समितीच्या आणि शाळेच्या वतीनं आमच्या मुख्य चौक आहे हनुमान मंदिरापाशी, त्या चौकामध्ये नियोजन केलं. आणि आम्ही नियोजन केलं त्यापेक्षाही आम्हाला अपेक्षित नव्हतं इतकं, यापेक्षाही विद्यार्थ्यांनी इतकं म्हणजे त्यांची कला सादर केली की परिसर भारावून गेला. इतकं म्हणजे छान नृत्य केलं विद्यार्थ्यांचं, इतकं कौतुक करावं इतकं कमी. विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळं एकाच डान्समध्ये किंवा कला सादर करण्यामध्ये एक विद्यार्थी चार चार ह्याच्यामध्ये गाण्यामध्ये होता, तरी पण त्याचा उत्साह कमी झाला नाही. त्या माध्यमातून आम्हाला गावाला इतकं हे वाटलं की गावची लोकसंख्या कमी असताना सुद्धा आम्हाला 40,000च्या आसपास त्या कलागुणाला लोकांनी वाव देऊन 40,000चं बक्षीस आम्हाला शाळेला प्राप्त झालं. त्याबद्दल मी गावाचे पण आणि परिसराचे पण आणि मुख्याध्यापकाचे आणि शालेय समितीचे पण आभार मानतो.
औसा प्रतिनिधी जीवन जाधव.